नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार आहे 100 रुपयांची तेजी, पण कधी? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100 रुपयांची तेजी? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100 रुपयांची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100 रुपयांची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय घडामोडी घडत आहे व असं काय घडणार आहे की ज्यामुळे सोयाबीनच्या भावात येणार आहे 100 रुपयांची तेजी? तर लक्षात घ्या मित्रांनो, गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून सोयाबीनची बाजारभाव पातळी जिथल्या तिथं आहे आणि कास्तकार बांधवांना 100 रुपयाची तेजी म्हणजे वाळवंटामध्ये दिसणाऱ्या पाण्याच्या टिपुसासारखी आहे आणि त्याची ते वाट बघत आहेत. लक्षात घ्या मित्रांनो की सध्या कसल्याही प्रकारची अनुकूल परिस्थिती जरी नसली तरी सोयाबीनचा भाव सध्या 4200 ते 4500च्या लेवलवरती आहे आणि याच्यापेक्षा खाली आता सोयाबीनचा भाव जाण्याची अजिबात शक्यता दिसत नाही.
दुसरीकडे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. यामुळे आपल्याला 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही 100% कमी होताना दिसणार आहे. आणि या असणाऱ्या अनुकूल परिस्थितीमुळे मागणी व पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन सोयाबीनच्या भावात 100 रुपयापर्यंत कमीत कमी तेजी येण्याची शक्यता आहे. जर अनुकूल परिस्थिती राहिली तर तेजी 200 रुपयापर्यंत सुद्धा जाऊ शकते. या परिस्थितीमध्ये 15 एप्रिल नंतर सोयाबीनचा भाव हमखास 4600 पार जाण्याची ही शक्यता आपल्यासाठी आनंदाची वार्ता घेऊन येणार आहे. परंतु भविष्यात सोयाबीनच्या भावात येणारी तेजी टिकण्याची शक्यता कमी असल्यामुळे सोयाबीनचा भाव 4600 पार झाला की तिथं 50% सोयाबीनची विक्री करा. शिल्लक असणारं 50% सोयाबीन तिथून 100-200ची तेजी आली की विक्री करून टाका, कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची अजिबात शक्यता दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.